गुरुदेव डेअरी बोल अनुभवाचे, आधी केले मग सांगितले. आज मी नवी मुंबई येथे आलो आहे. महाराष्ट्र शासन महाराष्ट्र शासनाने कृषी विभागामार्फत देण्यात येणारे अनेक पुरस्कार आहेत. त्यामध्ये मला श्री नामदार वसंतराव नाईक शेतीनिष्ठ शेतकरी पुरस्कार राज्य शासन पातळीवरील पुरस्कार मला दोन हजार वीसचा मिळालेला आहे. त्या पुरस्काराचं आज वितरण आहे. मुंबई वरळी येथे National Sports Club of India या मोठ्या मैदानामध्ये आहे. माननीय माननीय राज्यपाल यांच्या हस्ते मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या उपस्थितीमध्ये हा सत्कार सोहळा संपन्न होणार आहे. आज दिनांक एकोणतीस सप्टेंबर संध्याकाळी पाच वाजता. त्यासाठी आम्ही मुंबईत दाखल झालो. रेल्वेनं आलो. शासनातर्फे एका हॉटेलमध्ये चांगली व्यवस्था करण्यात आली. तिथून पुढं खाण्यापिण्याची व्यवस्था शासनाने केली आणि आम्हाला त्यांनी एक गिफ्ट दिलं. बरं वाटलं. कुणीतरी आपल्या कार्याची दखल घेत आहे. आमच्या कार्याची, शेतीमधील कार्याची, लोकांना दिलेल्या शिकवणुकीची. मी दरवेळेस माझ्या यूट्यूब चॅनलमधून लोकांना माझ्या डेअरीचं शिक्षण देतो, अनेक प्रश्न लोकांचे सोडवतो आणि त्याची शासन स्तरावर दखल घेऊन महाराष्ट्र शासनाने मला हा पुरस्कार दिला. त्याबद्दल त्याने आम्हाला एक छोटंसं गिफ्ट पण दिलं आहे. ते गिफ्ट पण तुम्हाला मी दाखवत आहे. एक बॅग दिली, छान बॅग आहे. जे जे दिलं आहे अगदी क्वालिटीचं सामान दिलं आहे. यामध्ये सुंदर असा eco friendly eco friendly Ganpati दिलेला आहे. आनंद वाटला. महाराष्ट्र शासन शेतकऱ्यासाठी एवढं चांगलं काम करत आहे आणि हा गणपती मी माझ्या मुलाकडे सुपूर्द करत आहे.
गणपती बाप्पा मोरया.
शासनानं सपत्नीक सत्कार आहे म्हणून माझ्या पत्नीचा पण सत्कार केलेला आहे. त्यांना एक चांगली सुंदर अशी साडी देऊन त्यांचा सत्कार दिले केलेला आहे. आणि हा त्यांनी अगोदरच सत्काराचं कार्य किट आम्हाला हातात दिलेलं आहे, ही शाल दिलेली आहे आणि अशा पद्धतीने यांनी आम्हाला सत्कार केलेला आहे. आणि सत्कार स्थळी आता वेळेअभावी फक्त आपलं सत्कार करतील.
पडदा दिसत
हं. वाव, छान आहे साडी.
बस अशा पद्धतीने शासनानं आपला शेतकऱ्याचा सत्कार समारंभ आयोजित केलेला आहे. महाराष्ट्रातील जवळजवळ पाचशे शेतकरी आज या मुंबईमध्ये नॅशनल स्पोर्ट्स क्लबमध्ये दाखल झालेले आहेत.
फिनिश.
त्यांची विविध ठिकाणी शासनाने राहण्याची, खाण्याची, निवासाची व्यवस्था केलेली आहे. तिथून कार्यक्रमस्थळी जाण्याची पण व्यवस्था केलेली आहे. त्याच्यासाठी आपल्या महाराष्ट्र शासनाचे कृषी विभागाचे कर्मचारी सुट्टी असून झटत आहेत, त्यांचे मी आभार मानतो. आणि अशा पद्धतीनं शासनाचं मी अभिनंदन करतो की शेतकऱ्याला कुठंतरी न्याय द्या न्याय देण्याचं काम हे आमचं विद्यमान सरकार करत आहे, शेतकऱ्याचा सन्मान करत आहे. आणि असंच शेतकऱ्याला चांगले दिवस येवो अशी मी त्या गणपतीचरणी प्रार्थना करतो. आणि हा व्हिडिओ इथं संपवतो आणि परत कार्यक्रमस्थळी एक व्हिडिओ टाकन, जे जे तिथं कार्यक्रम होईल त्याचा पण व्हिडिओ आपल्याला बघायला मिळेल, लाईव्ह बघायला मिळेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.